मोबाईलमधून ईव्हीएम अनलॉक झालं का? ईव्हीएम हॅकच्या आरोपांवर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा ईव्हीएमच्या मुद्द्यावरून वातावरण तापताना दिसतंय. टेस्ला कंपनीचा मालक एलॉन मस्क याने राजकीय अमेरिकेतील राजकीय घडामोडींवर ईव्हीएम मशीनबद्दल एक ट्विट केलंय. ईव्हीएम हॅक होऊ शकतं, त्यामुळे ईव्हीएम बंद करण्याचं आवाहन एलॉन मस्कने आपल्या ट्विटमध्ये केलंय. त्याचं हेच ट्विट रिट्विट करत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी ईव्हीएमवर निशाणा साधला. आता याच प्रकरणावर निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत भूमिका मांडली. ईव्हीएम हा ओ टी पीवर ओपन होत नाही, ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही असं निवडणूक अधिकारी म्हणाले. यावेळी आम्ही या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे असंही निवडणूक अधिकारी म्हणाल्या. मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पोलिसांना पाच जूनलाच पत्र दिलं होतं. संबंधित घटनेची दखल घ्या आणि पुढील कारवाई करा असं आवाहन केलं होतं. त्यानंतर पोलिसांचं मला अकरा तारखेला पत्र आले की तुम्ही तुमच्या बाजूने अधिकृतपणे एफ आय आर नोंदवा. ते आम्ही केलं. तेरा तारीखला एफ आय आरची नोंद झाली. अनऑथराईज व्यक्तीने मोबाईल वापरला, त्यामुळे त्याच्यावर कारवाई केली जाईल असं निवडणूक अधिकारी म्हणाले आहेत.
मिड डे न्यू वर्तमानपत्रात Ravindra Waikar kin had phone that unlocks E V M अशी एका या मथळ्याखाली एक बातमी छापून आली आहे आणि त्याच्या अनुषंगाने काही व्यक्तींनी काही व्यक्तींनी त्याच्यावर ट्विट केलेलं आहे. त्याच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज बोलावलेली आहे. मुळात जो ई व्ही एम आहे, E V M is a stand alone system. त्याला अनलॉक करायला कुठलाही ओ टी पी लागत नाही आणि त्याला जे आहे there is no O T P on mobile phone that for un unlocking E V M as it is a non programmable device and it has no wireless it has no wireless or wired communication capabilities. It is com complete lie being spread by this newspaper. त्याच्यामुळे जे आहे की ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात, ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the E V M. E V एमचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तिथंच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. इनफॅक्ट जे ई व्ही एम आहेत तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँड अलोन सिस्टीम आहे, त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा ओ टी पीची गरज नाही आहे. हेच आम्हाला स्पष्ट करायचं होतं, त्याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना हे स्पष्टीकरण देण्यासाठी आपण बोलवलं. ही अत्यंत चुकीची बातमी त्या वर्तमानपत्राने दिलेली आहे. आम्ही त्या वर्तमानपत्राला आज नोटीसही इश्यू केलेली आहे, सेक्शन फोर नाईंटी नाईन आणि फाईव्ह झिरो फाईव्ह जे डिफॅमेशन आणि आप जे मिड डे वर्तमानपत्र आहे त्यांच्या एडिटरला आम्ही आज नोटीस इश्यू केलेली आहे. चुकीच्या बातम्या, कुठलंही तथ्य न असलेल्या आणि कुठलंही त त्याच्याबद्दल तपासणी करूनही न करता बातम्या दिल्याबद्दल त्यांना आम्ही नोटीस इश्यू केली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.